श्री स्वामी समर्थ, जय महाकाली सर्वांना. 6 जुलै रविवारी आषाढी एकादशी आलेली आहे. तर आज आपण आषाढी एकादशीसाठी कोणकोणत्या सेवा आपल्याला घरामध्ये बसून करायच्या आहेत हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अगदी 15 दिवस आपली भूक तहान हरपून, घरदार सोडून, काम सोडून अनेक भक्त आपल्या पंढरपुराला आपल्या विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. आपली ती वारकरी संप्रदाय जी आहे ते आपल्या घरातून 15 ते 20 दिवस अगदी बाहेर राहतात. उन्हातानाचे, पावसा पाण्याचे ते बाहेर राहून विठुरायाची वारकरी संप्रदायामध्ये दिंडी करत असतात. तर अशा वेळेस त्यांना फक्त पंढरपुरामध्ये गेल्यावरती विठुरायाचं दर्शन अगदी 15 ते 20 सेकंदच मिळत असते. म्हणून हा सर्व जो खटाटोप असतो 15-20 दिवसांचा, आपल्या घरापासून लांब राहायचं, आपल्या परिवारापासून लांब राहायचं, दिवसा ऊन पाऊस ह्या काहीही कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण वारकरीमध्ये वारीमध्ये जायचं आहे. तर फक्त त्या 15-20 सेकंदाचं समाधानासाठी ते जात असतात. फक्त विठुरायाचं 15-20 सेकंदाचं दर्शन घेऊन त्यांना अगदी मनाची शांती मिळते, मनाचे समाधान त्यांचे होते. मग आपल्याला जर आपण पंढरीची वारी नाही करत आहोत किंवा आपल्याला जमत नाही, शक्यच नाही आहे, तर आपण पंढरीची वारी न करता आषाढी एकादशीच्या दिवशी घरामध्ये कोणत्या सेवा केल्या पाहिजे जेणेकरून आपल्याला देखील काहीतरी पुण्य आपल्या पदरामध्ये पडेल. तर आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान करायचे आहे. बघा, व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान का करायचे आहे? कारण बालाजी, तिरुपती बालाजी, पांडुरंग, श्रीहरी विष्णू भगवान, बाळगोपाळ, प्रभू श्री रामचंद्र हे सर्व एकच अवतार आहेत, सर्व श्री विष्णूंचे अवतार आहेत. म्हणून आपण अगदी आषाढी एकादशी पासूनच नव्हे तर महिन्यातील जी 15 दिवसाला म्हणजे 15-15 दिवसांनी महिन्यातून दोन एकादशी येतात, त्या पूर्ण एकादशीला आपण संकल्प करून व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान करू शकतो. आता व्यंकटेश स्तोत्राचे अनुष्ठान आपल्याला रात्री करायचे असते, मध्यरात्री 12 वाजताचे असते ते. परंतु ज्यांची इच्छा काही आहे, म्हणजे आपली काही इच्छा पूर्ण करायसाठी इच्छा राखून आपण संकल्पयुक्त ही सेवा करणार असो, तर आपण रात्री 12 वाजता व्यंकटेश स्तोत्राचे पठण करायचे आहे, त्याचे अनुष्ठान करायचे आहे. आपण विदाऊट संकल्प ही सेवा करायला ठरवलेला आहे तर आपण व्यंकटेश स्तोत्राचं पठण दिवसभरात कधीही करू शकतो. त्याचप्रमाणे आपल्याला आषाढी एकादशीच्या दिवशी घरामध्येच अगदी दिवसभर आपल्याला विठुरायाचा गजर करायचा आहे, विठुरायाचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र आपल्याला शक्यतो आपल्याला एक माळ तरी नक्कीच जपायचा आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर जास्तीत जास्त माळी जपण्याचा प्रयत्न नक्की करा. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये बघा, प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळगोपाळ कृष्णांची मूर्ती असते. आपल्याला जर घरामध्ये काही प्रॉब्लेम्स आहेत, काही घरांमध्ये खूप आर्थिक चणचण असते, आजारपणा असतात किंवा म्हणजे लग्न झालेलं आहे, बरेच वर्ष झालेलं आहे, विवाह जोडपं आहे, त्यांचं लग्न होऊन त्यांना म्हणजे मूल होत नाही आहे, बाळ त्यांना कन्सीव्ह होत नाही आहे, त्यांचे मेडिकल ट्रीटमेंट वगैरे सर्व चालू आहे, सगळे रिपोर्ट्स त्यांचे नॉर्मल आहेत, तर अशा वेळी तुम्ही डिप्रेस होऊ नका, अजिबात डिप्रेस होऊ नका. तुम्ही पुन्हा तुमची मेडिकल ट्रीटमेंट परत एकदा सुरू करा आणि आषाढी एकादशीपासून संकल्प करून आपल्या बाळगोपाळाची सेवा करायला घ्या. सेवा काय करायची आहे आपल्याला? दररोज आपल्याला एकादशीपासून श्रीकृष्णाच्या मूर्तीवर दुधाने आणि पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना पुरुष सूक्त किंवा श्री सूक्त म्हणायचे आहे. हे म्हणणे शक्य नसेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणत आपल्याला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करून झाल्यानंतर जे पाणी आहे ते तांबणामध्ये पाणी आणि दूध आहे अभिषेकाचं, ते पाणी आणि दूध नवरा बायकोनी ग्रहण करायचं आहे किंवा घरातील इतर व्यक्तींनी ते घेतलं तरी देखील चालेल, काही प्रॉब्लेम नाही. ज्यांना आर्थिक अडचण आहे, ज्यांना सारखा आजारपण येत आहे, त्यांनी देखील ते अभिषेकाचं पाणी तीर्थ प्यावं. त्याचबरोबर आपली इच्छा आपल्या बाळगोपाळाला सांगायची आहे. तुम्ही म्हणजे तुम्ही जर संततीसाठी ही इच्छा राखून ही सेवा करत आहात तर तुम्ही तुमच्या संततीविषयीची इच्छा बाळगोपाळाला सांगायची आहे. आणि एक वस्तू म्हणजे तुळस, तुळशीचं पान, मंजिरी असलेलं तुळशीचं पान श्रीकृष्णाला अगदी दररोज तुम्ही अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर ही सेवा फक्त त्यांच्यासाठी ज्यांना संतती योग आलेला नाही, ज्यांना बाळ कन्सीव्ह होत नाही आहे, मेडिकल इश्यू काहीही नसताना देखील. बघा, ट्रीटमेंट घेणं हे अत्यंत गरजेचे आहे, परंतु ट्रीटमेंट बरोबरच आपण आपल्या देवांची देखील काही सेवा केली तर मेवा आपल्याला नक्कीच मिळतो, हो की नाही? म्हणून हे जे तंत्र आहेत, सॉरी, हे जे मंत्र आहेत, स्तोत्र आहेत, हे आपण ह्यांची सेवा अगदी सातत्याने केली तर त्याचे आपल्याला रिझल्ट हे नक्कीच मिळणारे असतात. म्हणून आषाढी एकादशीपासून तुम्ही संकल्प करून ही सेवा करा, नक्कीच तुम्हाला छान असा अनुभव 100% तुम्हाला अनुभव येईल, तुम्हाला पॉझिटिव्ह रिझल्ट्सच मिळतील. त्याचबरोबर आपल्याला ह्या दिवसाला उपवास करायचा आहे. बघा, आपण महिन्यामध्ये ज्या एकादशी येतात त्या एकादशीला उपवास नाही केला तरी देखील काही हरकत नाही, परंतु आषाढी एकादशी ही सर्वात मोठी एकादशी मानलेली आहे. म्हणून आषाढी एकादशीला जे आपण उपवास व्रत करतो त्याचं पुण्यफळ पूर्ण जे 24 म्हणजे 12 महिन्यामध्ये जे 24 एकादशी येतात त्याचे पूर्ण आपण नाही केलेले आहेत तरी देखील त्याचे पुण्यफळ आपल्या पदरामध्ये पडते. आपण व्रत करायचंच आहे, उपवास करायचाच आहे. ज्यांना काही म्हणजे कुठलं मेडिकल इश्यू असेल, काही कारणामुळे ते नाही करू शकत आहे उपवास व्रत, तर काही हरकत नाही. त्या दिवशी सात्विक राहा, सात्विक जेवण घ्या, कांदा लसूण विरहित जेवण घ्या.
उपवास आहे तर भगर म्हणजे भगरीची खिचडी खायची नाही. भगर ही एकादशीला वर्ज्य असते. तांदळाचे कोणतेही पदार्थ, मुख्यत्वे करून भात आणि तांदळाचे इतर पदार्थ एकादशीच्या दिवशी घ्यायचे नाहीत, खायचे नाहीत. त्याचबरोबर आपल्याला एकादशीच्या दिवशी घरामध्येच आपल्याला जर आपल्या देवघरामध्ये गाय वासरूची मूर्ती असेल तर तिचे देखील पंचोपचारी पूजन करा. तिला सुके खोबरे, त्याच्यामध्ये हरभऱ्याची डाळ, त्यात गुळाचा खडा ठेवून तिला नैवेद्य अर्पण करा, तिला अभिषेक करा, तिचे देखील पंचोपचारी पूजन करा. बाळगोपाळाची पंचोपचारी पूजन करा. पांडुरंगाची मूर्ती आपल्या जर घरामध्ये असेल, देवघरात असेल, त्या मूर्तीला देखील छान अभिषेक करा, पंचोपचारी पूजन करा, गंधाष्टक फुलं अर्पण करा त्यांना, अभीर त्यांना अर्पण करा, तुळशीची पत्र, तुळशीची पानं त्यांना अर्पण करा. आपल्या जवळपास पांडुरंगाचं, विठुरायाचं मंदिर असेल तर त्या ठिकाणी नक्की जा. मंदिराचा आवार, परिसर स्वच्छ करण्याचा प्रयत्न करा, कारण स्वच्छता ही प्रत्येक देवताला आवडणारी अशी ही गोष्ट आहे. ह्या सेवेमुळे देखील भगवान विष्णू पांडुरंग आपल्यावरती नितांत प्रसन्न होतील. त्याचबरोबर आपण बघा, आता आषाढी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो. चातुर्मास म्हणजे ह्या 4 महिन्यामध्ये, म्हणजे कोणते, श्रावण, भाद्रपद, कार्तिक आणि अश्विन या महिन्यामध्ये चातुर्मासामध्ये भगवान विष्णू योगनिद्रेमध्ये जातात आणि 4 महिने ह्या पृथ्वीचा जो भार आहे तो शिव परिवाराला ते देत असतात. त्याच्यामुळे आपण 4 महिन्यामध्ये शिवांची म्हणजे श्रीहरी विष्णूची आपण कोणतीही सेवा करत नाही. म्हणून आषाढी एकादशी हा सर्वात मोठा असा दिवस मानलेला आहे श्रीहरी विष्णूंची सेवा करण्याचा. त्याचबरोबर आपण आषाढी एकादशीच्या दिवशी आपण विष्णू सहस्त्रनाम नक्कीच बोलू शकतो, पठण करू शकतो. ज्यांना शक्य आहे त्यांनी 3 वेळा, 7 वेळा, 11 वेळा, 21 वेळा एका जागी बसून देवघरासमोर विष्णू सहस्त्रनाम आणि विष्णू सहस्त्र नामावली म्हणण्याचा प्रयत्न करा. विष्णू सहस्त्रनाम म्हणजे विष्णू सहस्त्र नामावली म्हणजे भगवान विष्णूंची 1001 नावं आहेत. तर आपण आपल्याला जर शक्य असेल तर 1001 तुळशीची पत्र बाजारातून घेऊन या, तुळशीची पानं बाजारातून घेऊन या आणि ती पानं विष्णूंची 1001 नाव म्हणत म्हणत आपण तुळशीची पानं पांडुरंगाच्या चरणी किंवा बाळ गोपाळांच्या चरणी किंवा आपल्या घरात जर विष्णूंचा मूर्ती असेल, फोटो असेल त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे. ह्याला तुळस अर्चन असे म्हटले जाते. तुळस अर्चन केले तरी देखील आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता होत नाही. त्याचबरोबर तुळशी ही माता महालक्ष्मीचे दुसरे रूप आहे आणि ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची अशा प्रकारे सेवा केली जाते त्या घरामध्ये महालक्ष्मी स्वतः निवास करत असते. बघा, पैसा हा सर्वांना पाहिजे, अगदी मला तुम्हाला सर्वांना पाहिजे असतो. म्हणून आपण पैशासाठी, पैसे कमवण्यासाठी, पैसा पैसा आपल्या घरामध्ये वाढ होण्यासाठी आपण महालक्ष्मीच्या मागे मागे धावत असतो. महालक्ष्मीचे विविध प्रकारचे संकल्पयुक्त सेवा, व्रतवैकल्य, पूजापाठ करत असतो.
परंतु महालक्ष्मीला सर्वात प्रिय असते ते म्हणजे भगवान विष्णूंची सेवा. ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते त्या घरामध्ये माता महालक्ष्मीला आपण नाही बोलवले, तिचे उपवास तापास नाही केले, तिचं व्रतवैकल्य नाही केलं तरी देखील ती स्वतः आपोआप आपल्या घराकडे आकर्षित होत असते. मग आपल्या घरामध्ये जर विष्णूंची म्हणजे नित्यसेवेमध्ये तुम्ही नक्की स्वतःलाही सवय लावून घ्या. अगदी दररोज आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा विष्णू सहस्त्रनाम तुम्ही नित्यसेवेमध्ये पठण करायला घ्या आणि तुम्ही ह्याचे अनुभव नक्की घ्या. तुम्हाला नक्की 100% छान अनुभव येतील. तुमच्या घरामध्ये कधीही आर्थिक चणचण तुम्हाला भासणार नाही, कोणतीही कमतरता तुम्हाला राहणार नाही घरामध्ये, कोणत्याही प्रकारचा आजार पण आपल्या घरात राहणार नाही, कोणतीही निगेटिव्हिटी ऊर्जा वगैरे काही आपल्या घराला राहणार नाही, लागणार नाही. म्हणून ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा ही नित्य सेवेमध्ये केले जाते, अगदी दररोज केले जाते, भगवान विष्णूंचे नामस्मरण रोज घेतले जाते, त्या घरामध्ये माता महालक्ष्मी स्वतः निवास करत असते. आपल्याला सर्वांना माहिती आहे माता महालक्ष्मी ही चंचल आहे, ती स्थिर नाही, एका जागेला ती थांबत नाही. आज लक्ष्मी आहे तर उद्या नाही. म्हणून आपल्याला जर लक्ष्मीला आपल्या घरात टिकवायचं आहे, तिला थांबवायचं आहे तर त्या घरामध्ये विष्णूची सेवा ही नक्की झाली पाहिजे. मग आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं आहे, विष्णू सहस्त्र नामावलीचं पठण करायचं आहे. 3 वेळा, अगदी शक्य असेल तर आपण दिवसभरामध्ये अगदी 3 वेळा तरी विष्णू सहस्त्र नाम आपल्या मुखातून देवघरासमोर बसून नक्कीच घेतले पाहिजे. जवळपास विठ्ठलाचे मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन विठ्ठलाचं दर्शन घ्या. नसेल तर विष्णू भगवानाचं असेल किंवा बाळगोपाळ कृष्ण मंदिर असेल त्या ठिकाणी जाऊन त्यांचं दर्शन घ्या. त्यांना तुळशी मंजिरायुक्त तुळशी वाहा, अर्पण करा, नक्कीच आपल्यावरती ते प्रसन्न होतील. एवढे सर्व सेवा आपल्याला ह्या आषाढी एकादशीला करायच्याच आहेत. अगदी घरी बसून आपण ह्या सेवा नक्की करू शकतो. आपण वारीला तरी गेलेलो नाही आहोत, मग वारीला नाही गेलो तर काही ना काहीतरी आपल्या पदरामध्ये जरी थोडंफार तरी पुण्य आपल्याला पाडून घ्यायचं आहे तर नक्कीच आपण ही सेवा करू शकतो. उपवास नाही केला तरी देखील चालेल, फक्त दिवसभरामध्ये विठ्ठलाचं नामस्मरण करा, पांडुरंगाचं नामस्मरण करा, बालाजीचं नामस्मरण करा. आषाढी एकादशीच्या दिवशी तिरुपती बालाजी इथे पांडुरंगाचे गुणगान गायले जाते आणि त्याच दिवशी आपले पांडुरंगाच्या इकडे तिरुपती बालाजीचं गुणगान गायले जाते. म्हणून अगदी विठ्ठल असू दे, तिरुपती बालाजी असू देत, अगदी श्रीकृष्ण असू देत, बाळगोपाळ असू दे, सर्व एकच अवतार आहेत. सर्वांची पूजा करणे म्हणजे एकाचीच पूजा करणे आहे आणि सर्वांनाच तुळस ही अतिशय प्रिय आहे. म्हणून तुळशीची देखील या दिवशी आवर्जून पूजा करा, तिला जल अर्पण करा, तिच्या ठिकाणी तुळशीच्या ठिकाणी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावा. गाईच्या तुपाचा नाही जमला तरी काही हरकत नाही, तुम्ही देवघरामध्ये जे तेल वापरून दिवा लावतात त्या तेलाचा दिवा तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी तुळशीपाशी नक्की लावा. धूप दीप अगरबत्ती तिला ओवाळा, हळद कुंकू अक्षता अर्पण करा तिला आणि छान तिचे देखील पूजन करा.
त्याचबरोबर आपलं जे मुख्य प्रवेशद्वार असतं, आपला मुख्य उंबरठा, म्हणजे आपण जिथून प्रवेश करतो आपल्या घरामध्ये, त्या उंबरठ्याचे देखील नक्की सकाळी उठल्या उठल्या गोमूत्र, गंगाजल आणि शुद्ध पाण्याने छान स्वच्छ धुवून घ्या, उंबरठा पुसून काढा आणि त्याचे देखील उंबरठ्याचे देखील पूजन करून घ्या. अशा प्रकारे आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. तर आजची माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच आपल्या या माहितीला लाईक करा, जास्तीत जास्त ही माहिती तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा आणि आपण जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.